आजच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला सगळ्यात आधी पहिली गोष्ट सांगा, जसं आपण उडपी स्टाईल रेस्टॉरंटमध्ये किंवा उडपी स्टाईल जिथं छोट्या छोट्या हॉटेल आहेत, साऊथ इंडियन्स जिथं मिळतं, तशा इडल्या आपल्या का बरं होत नसतील? होत नाहीत ना? खरं नाही होते, मलाही माहिती आहे. त्यासाठी उडपीचं एक सिक्रेट आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे अगदी डाळ तांदूळ किती घ्यायचा, किती वेळ भिजत घालायचं, मस्त त्याचं बॅटर कसं फर्मेंट करायचं आणि अगदी जाळीदार पांढरी शुभ्र एकदम उडपीमध्ये जशी मिळते त्याच पद्धतीची इडली घरी कशी बनवायची त्याचे सगळे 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 सिक्रेट्स आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम सॉफ्ट स्पॉन्जी आणि पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत जाळीदार अशा इडल्या आपण घरीच तयार करू शकतो. बघू शकता जसं मी इथे इडलीला प्रेस करत आहे, परत आपोआप तिच्या पहिल्या शेपमध्ये येते, म्हणजे खूप जास्त ही सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या टिप्स मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ खूप जास्त डिटेलमध्ये होणार आहे, म्हणजे तांदूळ कुठला घ्यायचा तिथपासून तर इडली तुमच्या ताटामध्ये येईपर्यंत एवढ्या सगळ्या डिटेल्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथे 3 वाट्या किंवा 3 कप कुठलाही एक माप सेट करायचा आहे घरातली वाटी, तर ह्याच वाटीने मी 3 वाट्या इथे रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याच वाटीने आपण 1 वाटी इथे घेतलेली आहे उडदाची डाळ. तर कुठलीही वाटी किंवा ग्लास वगैरे कुठलंही भांडं, मेजरिंग कप तुम्ही ही मापं घेण्यासाठी सेट करू शकता. तर 3:1 असं प्रमाण तुम्हाला ठेवायचं आहे. 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे, 1 वाटी उडदाची डाळ बिना सालीची घ्यायची आहे. त्यानंतर तांदूळ आणि डाळीमध्ये मी भरपूर असं पाणी घालून घेतलेलं आहे आणि दोन्हीही गोष्टी आपण व्यवस्थितपणे स्वच्छ एकदा धुवून घेणार आहोत. तर तांदूळ जर रेशनचा नसेल वापरायचा तर तुम्ही परिमल तांदूळ वापरू शकता किंवा मग इडली राईस जो मिळतो बऱ्याच किराणा दुकानांमध्ये मिळतो तो सुद्धा वापरला तरीही काही हरकत नाही. तर उडदाची डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर याच्यामध्ये भरपूर असं मी पाणी घातलेलं आहे आणि बघू शकता जी उडदाची डाळ आहे त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मेथी दाणासुद्धा घातलेला आहे. तर आजचं जे बॅटर आहे त्यापासून तुम्ही भरपूर अशा गोष्टी बनवू शकता, ते सुद्धा मी सगळ्यात शेवटी सांगणारच आहे. तर यानंतर आपल्याला तांदूळ आणि जी डाळ आहे ती 6 ते 7 तासांपर्यंत किंवा मग जास्तीत जास्त 9 ते 10 तासांपर्यंतसुद्धा तुम्ही भिजत ठेवू शकता. तर आता पावसाळा सुरू आहे त्यामुळे मी 6 ते 7 तास व्यवस्थितपणे डाळ आणि तांदूळ भिजवून घेतलेला आहे, बघू शकता. तर दुपारी 12ला मी तांदूळ आणि डाळ अशा पद्धतीने भिजवत ठेवलेले होते. तर आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. तर यातलं जे पाणी आहे तेच खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि ते पाणी तुम्हाला फेकून द्यायचं नाही आहे. जे उडदाच्या डाळीतलं पाणी आहे ते तर अजिबातच फेकायचं नाही, कारण सगळी जी इडली सच्छिद्र सॉफ्ट आणि एकदम मऊसूत होण्याची जी ट्रिक आहे किंवा जादू आहे ती आहे उडदाच्या डाळीच्या पाण्याची.
तर इथे तांदळातलं पाणीसुद्धा मी काढून टाकलेलं नाही आहे, बघू शकता. तर आता आपण मिक्सरचं एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये जे तांदूळ आहे ते झाऱ्याने अशा पद्धतीने घालून घेते आणि जर लागलंच तर थोडंसं पाव वाटी किंवा पाव कप पाणी तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर थोडंसं पाणी घालून याला अगदी छान मौसूद बारीक पेस्ट होईपर्यंत एकदम छान फाईन पेस्ट झाली पाहिजे. बघू शकता अजिबात याच्यामध्ये तांदळाचा कण किंवा दाणे राहता कामा नये. जेवढं बारीक होईल तेवढं बारीक तुम्हाला याला करून घ्यायचं आहे, कारण बऱ्याचदा सांगतात की इडलीचं पीठ थोडंसं रवाळ असावं, जाडसर असावं, असं अजिबात करू नका. तर सगळे तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलेले आहेत. तर आता जी उडदाची डाळ आपण भिजत ठेवलेली होती तीसुद्धा ह्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. आणि उडदाच्या डाळीचं जे पाणी आहे तेच तुम्हाला हे जे सगळं मिश्रण आहे ते बारीक करताना किंवा इडलीचं बॅटर तयार करताना वापरायचं आहे. खूप जास्त पाणी घालू नका, जेवढं लागेल तेवढंच थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने सगळं साहित्य तुम्हाला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे जे उडदाच्या डाळीचं पाणी असतं थोडंसं चिकट असतं आणि दिवसभर ते डाळीमध्ये राहिल्यामुळे लगेचच आपलं इडलीचं बॅटर ह्या पाण्यामुळे फर्मंट व्हायला मदत होते. तर हे पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही आहे, ही गोष्ट नेहमीसाठी लक्षात ठेवा. तर उडदाची डाळसुद्धा मी अगदी बारीक छान फाईन होईपर्यंत ग्राइंड करून घेतलेली आहे. तर तांदळाचं जे पीठ होतं त्यामध्येच आपल्याला हे जे उडदाच्या डाळीचं बॅटर आहे, मिश्रण आहे, ते घालून घ्यायचं आहे. आणि बघू शकता अतिशय बारीक याला मी वाटून घेतलेलं आहे, ग्राइंड करून घेतलेलं आहे. आणि बऱ्याचदा तांदूळ आणि डाळ एकत्र भिजत घातल्या जाते, तसंही करू नका, वेगवेगळ्या भांड्यात डाळ आणि तांदूळ तुम्हाला भिजत घालायचे आहे. तर उडदाच्या डाळीची पेस्ट आणि तांदूळ जे आपण बारीक वाटून घेतलेले होते ते आता आपल्याला 5 ते 7 मिनिटांपर्यंत विस्करणी किंवा हाताने सुद्धा तुम्ही करू शकता, अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. हे असं केल्यामुळे इडलीचं जे बॅटर आहे ते एकदम हलकं होतं आणि फर्मंट व्हायला किंवा रात्रभर आपण आता याला ठेवून देणार आहोत त्यासाठी फर्मंट होण्यासाठी खूप जास्त मदत होते. पीठ आपलं लवकर आंबवलं जातं. लगेचच मिक्स करून लगेच झाकून ठेवून द्यायचं असं करू नका. तर याला 5 ते 7 मिनटं छान फेटून घ्यायचं, म्हणजे आपलं पीठ हलकं होतं आणि दुसऱ्या दिवशी छानपैकी फर्मंटसुद्धा होतं. तर जवळपास 5 ते 7 मिनटांपर्यंत मी छान याला फेटून घेतलेलं आहे. एकदम हलकं आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत आणि रात्रभरासाठी म्हणजे जवळपास आता 7:30 किंवा 8 वाजले असतील, तर आता मी उद्या सकाळी 9पर्यंत हे पीठ जे आहे ते आंबवून घेणार आहे, फर्मंट होण्यासाठी ठेवून देणार आहे. आता पावसाळा आहे, पण जर हिवाळ्यात तुम्हाला इडलीचं पीठ तयार करायचं असेल तर काय करायचं, हिवाळ्यात खूप जास्त कडाक्याच्या थंडीमुळे पीठ आंबत नाही किंवा आंबवण्यासाठी फर्मंट होण्यासाठी वेळ घेतं, तर एखादी शॉल किंवा स्वेटर असेल, ब्लँकेट असेल, त्यामध्ये जे इडलीचं भांडं आहे ते अशा पद्धतीने झाकून ठेवायचं. एखाद्या गरम ठिकाणीसुद्धा ठेवू शकता. गरमीमुळे लगेचच आपलं पीठ फर्मंट व्हायला मदत होते. आणि हो, इडलीच्या पिठासाठी थोडंसं मोठं भांडंच वापरायचं, नाहीतर पीठ कधीकधी जास्त फर्मंट होऊन भांड्याच्या बाहेरसुद्धा येऊ शकतं. तर दुसऱ्या दिवशी आता सकाळी 9 वाजलेले आहेत. आपलं जे भांडं आहे ते सुद्धा मी कापडातून बाहेर काढलेलं आहे आणि बघू शकता आपलं जे इडलीचं पीठ आहे खूप व्यवस्थितपणे आणि मस्तपैकी इथे फर्मंट झालेलं दिसत आहे. मी तुम्हाला चमच्याने काढून दाखवते म्हणजे कळेल.
तर पावसाळ्यात, उन्हाळ्यात, हिवाळ्यात कुठलाही ऋतू असू दे, एकदम परफेक्ट इडली बनणार आणि इडलीचं जे बॅटर आहे ते सुद्धा परफेक्टच तयार होणार. फक्त ज्या कुठल्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगोदर आणि शेवटपर्यंत सांगणार आहे त्या फॉलो करायच्या आहेत. बघू शकता एकदम हलकं पीठ तयार होतं आणि हे पीठ तुम्ही 8 ते 10 दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून जेव्हा तुम्हाला इडली बनवायची असेल, dosa बनवायचा असेल किंवा मग त्याचा उत्तप्पा, आप्पे बनवायचा असेल तेव्हा तुम्ही हे जे बॅटर आहे ते काढून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून आणि हव्या त्या कन्सिस्टन्सीसाठी पाणी घालून नक्कीच वापरू शकता. अजिबात हे पीठ खराब होत नाही आणि एकदम परफेक्ट चवीचे डोसे आणि इडली तयार होते. चला तर आज मी ह्या पिठापासून तुम्हाला इडली कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मला जेवढं पीठ हवं आहे इडलीसाठी तेवढं मी या भांड्यात ठेवलेलं आहे आणि बाकीचं शिल्लकचं पीठ मी फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे. तर यामध्ये जवळपास 1 ते 1.5 टीस्पून मी मीठ घातलेलं आहे आणि त्यासोबतच मी इथे पाव टीस्पून म्हणजे अगदी खूप एकदम कमी म्हणजे छोटासा पाव चमचा म्हणू शकता तुम्ही, तेवढा मी घातलेला आहे इथे खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडा. त्यानंतर व्यवस्थितपणे एकदा मिक्स करून घेऊया. सोडा घातल्यामुळे खूप जास्त हलकी आणि एकदम सॉफ्ट आपली इडली तयार होते. सोडा नसेल घालायचा तर स्किप केला तरीही चालेल. आपलं मिश्रण तयार आहे. त्यानंतर इडलीचे जे साचे किंवा मोल्ड आहेत त्याला आपण तुपाने ग्रीस करून घेणार आहोत. तूप लावल्यामुळे काय होतं, इडली आपली पटकन निघते. तेलाच्या ऐवजी एकदा तूप वापरून बघा किंवा मग बटर असतं ते सुद्धा वापरलं तरीही चालेल. फक्त हाताने चोळून घ्यायचं आणि त्या साच्यांमध्ये अशा पद्धतीने इडलीचं जे बॅटर आहे ते घालून घेणार आहोत. तर इथे मी इडली पॅन किंवा इडली जे पात्र असतं त्याच्यामध्ये जवळपास 1.5 ग्लास पाणी छान गरम करून घेतलेलं आहे. पाणी उकळत आहे तेव्हाच तुम्हाला साचे याच्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. पाणी इथे कोमट किंवा थंड नको, पाणी असं उकळतं हवं. त्यानंतरचं म्हणजे आपली इडली आहे ती व्यवस्थितपणे छान स्टीम होते. तर सगळे जे मोल्ड्स आहेत ते मी अशा पद्धतीने इडली पात्रामध्ये ठेवून देते आणि आता सगळ्या इडली पात्राचे जे साचे आहेत ते ठेवल्यानंतर झाकण लावून आपण याला 12 ते 15 मिनिटांपर्यंत, 12 मिनिटातच तयार होतात पण खूप जास्त लागला वेळ तर 15 मिनटं लागतील. तर जवळपास 12 ते 15 मिनिटांनंतर आपली जी इडली आहे ती मस्त वाफवून तयार आहे. अगदी खूप जास्त छान पद्धतीने ही इडली फुगलेली आहे, बघू शकता. मस्तपैकी 10 ते 15 मिनिटातच वाफवली जाते आणि याच्यामध्ये टूथपिक किंवा सुरी चाकू घालून बघायचा, एकदम क्लीन आलेला आहे म्हणजे आपली इडली इथे स्टीम होऊन तयार आहे, वाफवून तयार आहे. तर इडलीचे साचे आहेत ते बाहेर काढून आपण थोडा वेळ 5 मिनिटं याला नॉर्मल थोडंसं थंड होऊन देऊया आणि नंतर जी इडली आहे ती साच्याच्या बाहेर काढून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या ज्या इडल्या आहेत त्या मी तयार करून घेतल्या. तर जी इडली आहे एकदम जवळून तुम्हाला दाखवते किती जास्त सछिद्र, सॉफ्ट आणि मी दाबल्यानंतरही पुन्हा त्याचा आकार ती घेत आहे. म्हणजे यावरूनच तुम्हाला कळत असेल की ही इडली किती जास्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेली आहे. खऱ्या अर्थाने याला स्पॉन्जी म्हणणार आहोत आपण.
जेवढी मी दाबत आहे परत ती आपला आकार घेत आहे. खूप जास्त सॉफ्ट होते, पांढरी शुभ्र आणि जाळीदार इडली इथे तयार होते. तर या व्हिडिओमध्ये मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने एकदा इडलीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. प्रत्येक वेळेस तुमची इडली एवढीच जास्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी होईल याची खात्री मी तुम्हाला देते. तर अशा पद्धतीने ही इडलीची रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, सगळ्या टिप्स मी तुम्हाला दिलेल्या कशा वाटल्या ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या Chavishta Maharashtra या मराठी यूट्यूब चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.